नमस्कार शेतकरी मित्रांनो, प्रधानमंत्री आवास योजना नवीन लाभ आणि संपूर्ण माहिती. घरकुलांसाठी आता मिळणार 2 लाखांहून अधिक अनुदान, त्यासोबत सोलार पॅनलसाठी अनुदान म्हणजे आयुष्यभर मोफत वीज. जाणून घ्या संपूर्ण माहिती या व्हिडिओत. पंतप्रधान आवास योजना ग्रामीण टप्पा-२ अंतर्गत महाराष्ट्रातील 20 लाख लाभार्थ्यांना मंजुरीपत्र आणि 10 लाख नागरिकांना पहिला हप्ता मिळणार आहे. केंद्रीय गृहमंत्री AmitShah यांच्या हस्ते ही मोठी घोषणा करण्यात आली आहे. बेलेवाडी येथील शिवछत्रपती क्रीडा संकुलात झालेल्या या सोहळ्यात केंद्रीय गृहमंत्री AmitShah, मुख्यमंत्री DevendraFadnavis, उपमुख्यमंत्री EknathShinde, AjitPawar आणि ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे उपस्थित होते. यावेळी मुख्यमंत्री DevendraFadnavis यांनी मोठी घोषणा केली. घरकुलसाठी आधी 1.60 लाख अनुदान मिळत होते. आता त्यात 50,000ची वाढ करण्यात आली असून ही रक्कम 2 लाखांहून अधिक झाली आहे. यासोबतच सरकारकडून सोलार पॅनलसाठी अनुदान दिले जाणार आहे. त्यामुळे लाभार्थ्यांना आयुष्यभर मोफत वीज मिळेल. 2 लाखांहून अधिक अनुदान घर बांधण्यासाठी. सरकारच्या या निर्णयामुळे गरीब कुटुंबांना मोठा दिलासा होणार आहे. योजना लाखो नागरिकांसाठी सुवर्णसंधी आहे. तुम्ही याचा लाभ घ्या आणि तुमच्या स्वप्नातील घराचे स्वप्न साकारा. जर तुम्हाला ही माहिती उपयोगी वाटली तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी.